नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ कोणत्या क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याने अजून मला प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवीन नवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर एक लाईक नक्की करा माझ्या प्रोत्साहनासाठी. चला आता आपण झटपट गुलाबजाम कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. रेडीमेड रेडीमेड प्रिमिक्स घेतलेले आहे मी इथे दोन वाट्या, वजनेप्रमाणे तीनशे ग्रॅम आहे. इथे मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे, वजनेप्रमाणे पाचशे ग्रॅम आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे बघा, हे गुलाबजामचं पॅकेट घेतलेलं आहे मी, गोविंद गुलाबजामुन. मी या वाडग्यामध्ये प्रिमिक्स टाकत आहे. असं व्यवस्थित आपल्याला गठोळे असेल तर फोडून घ्यायच्या. आपण आता दूध दूध टाकून हे प्रिमिक्स मळून घेऊया. सैलसरच मळायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट नाही मळायचं. हे बघा, ह्या पद्धतीने प्रिमिक्स मळून घेतलेला आहे. आता आपण दहा मिनिट साईडला ठेवू ठेवून देऊया मुरण्यासाठी. हे बघा, चांगलं मुरलेलं आहे. आता आपण गोळे करून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने असे आपण गोळे करून घेऊया. हे बघा, आपले गोळे बनवून झालेले आहे प्रीमिक्सचे. आता आपण इकडे पाक करायचा आहे. मी कढई ठेवलेली आहे पसरट, आपण पाक बनवून घेऊया. हे बघा, आता आपण पाक बनवून घेऊया. हे बघा, आपला पाक तयार झालेला आहे. आता मी साईडला ठेवून देत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण आता हे गोळे तळून घेऊया.
ब्राऊन कलरचे होऊन द्यायचे आहे. हे बघा, आता मी पलटी करून घेत आहे. आपण सर्व साईडनी ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं मी ब्राऊन कलर केलेला आहे. आता आपण ह्याच पद्धतीनं सर्व गुलाबजाम तळून घेऊया. तर मी काढून घेत आहे प्लेटीमध्ये. हे बघा, हे बघा आपले गुलाबजाम झालेले आहे तळून. आता आपण कोमट पाकामध्ये टाकून देऊया आणि पंधरा मिनिट आपण पाकामध्ये मुरून देऊया. झाकण ठेवायचं आहे असं. हे बघा किती मस्त पाकामध्ये मुरलेले आहे. हे बघा छान झालेले आहेत. हे बघा किती मस्त झालेलं आहे. बघा स्पंजी झालेला आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.